बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून माननीय महांतेश घेज्जी निवडणूक लढविणार. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून भाजप पक्षाकडून युवा नेतृत्व महांतेश देवाप्पा घेज्जी यांनी बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी त्यांच्या भाजप युवक कार्यकर्त्याच्यातून होत आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात युवा नेतृत्व महांतेश घेज्जी यांचे नावसुद्धा सध्या आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. तज्ज्ञ द्राक्ष बागायतदार असल्यामुळे युवक वर्गात मोठे त्यांचे प्राबल्य आहे. श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवानवर, व्हाईस चेअरमन बसगोंडा जाबगोंड, माजी सरपंच नागनगौडा पाटील यांचे विश्वासू समर्थक म्हणून अ, त्यांची सध्या या ठिकाणी जोरदार चर्चा आहे. त्यांचे अ, बंधू जे आहेत अ, ते विकास सोसायटीचे संचालक रमेश देवाप्पा घेज्जी यांनी विकास सोसायटीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करून शेतकऱ्यांचे आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिळूर पंचायत समिती मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळो किंवा न मिळो, मैदानात उतरणार अशी त्यांच्या कार्यकर्त्याची भावना आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजप पक्षाकडून त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी विकास सोसायटी संचालक सुरेश चव्हाण, मुरगप्पा कोटगोंड, मल्लिकार्जुन बिराजदार, प्रदीप घेज्जी, अशोक जामगोंड, शिवशंकर कदम, मेहबूब शेख, उत्तम सुतार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांकडून जोरदार मागणी होत आहे. संजय गोडगोंड, टी व्ही वन मराठी न्यूजसाठी बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.